करो, हम तुम्हारे साथ हैं. रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
झुंडशाहीला बळी पडणाऱ्या सरकारचं, झुंडशाहीला बळी पडणाऱ्या सरकारचं. झुंडशाहीच्या जोरावर आपल्या मनमानीवर सरकारला दबाव आणून चुकीच्या पद्धतीने कालचा जो GR काढण्यात आलेला आहे, त्या GRची आम्ही या ठिकाणी होळी केलेली आहे. परवाच आदरणीय आमचे नेते भुजबळ साहेब यांनी मिटिंग घेतली, सर्व OBC समाजातील प्रमुख त्या ठिकाणी बोलवले. त्यानंतर आदरणीय मुख्यमंत्री साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब यांची भेट घेतली आणि त्यांना सगळे गॅजेट नेऊन दाखवले की ह्या गॅजेटमध्ये काय काय आणि काय काय. परंतु हे सरकार कुठेतरी झुंडशाहीच्या प्रेशरला बळी पडून कालचा हा GR त्यांनी काढलेला आहे. निश्चितच हैदराबाद गॅजेट जे लागू केलेलं आहे काल त्यांनी, त्यांची मागणी मूळ होती सरसकट OBC, OBCमधून आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे. त्यांची दुसरी मागणी होती सगळ्या सोयऱ्यांची, परंतु हे काही शासकीय हेरफेर करून त्यांनी OBCची या ठिकाणी फसवणूक केलेली आहे. आणि जो कालचा GR काढलेला आहे तो GR तात्काळ रद्द करण्यात यावं आणि OBCवर होत असलेला अन्याय या सरकारने ऐकून घ्यावा, असे या ठिकाणी आम्ही आज जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. जो हैदराबाद गॅजेट त्यांच्या खालच्या चार ओळी आपण वाचा, तर मसुदा पूर्ण गोल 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 बनवलेला आहे. परंतु एखाद्या गावात जर एक नोंद सापडली आणि त्या नोंदीच्या आधारे जर त्यांनी सांगितलं की आम्ही हे याला ओळखतो आणि ह्या नातेवाईक आहे, तर संपूर्ण याला ते दिल्या जाणार आहे. आज मराठा समाजाला वेगळं आरक्षण शैक्षणिक, सामाजिकदृष्ट्या, नोकरीच्या दृष्टिकोनातून 10% EWS दिलेलं होतं. मराठा समाजाला आणि आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून फंड दिले जात होत होते, परंतु त्यांना फक्त राजकीय आरक्षण पाहिजे होतं आणि राजकीय आरक्षण घेण्यासाठी कुठंतरी कुणबीचा बेस करून आधार घेऊन आम्हाला OBCमध्ये यायचं आहे. आणि ज्या येणाऱ्या जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगरपालिका असतील, ग्रामपंचायत असतील, इथं कुठंतरी गावाच्या एका कोपऱ्याला न्हावी समाज असेल, कुंभार समाज असेल, तेली समाज असेल, परीट समाज असेल, कुठंतरी एक सरपंच त्या ठिकाणी गावचा होत होता, कुठंतरी नगरसेवक होत होता, त्याला मान सन्मान मिळत होता, ते कुठंतरी त्यांच्या पोटात दुखू लागलं.